श्रीकृष्णाचा पाळणा पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळ सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळाजो जो कृष्ण जो जो। जन्मला कंसाचा काळ जो बाळाजो जोरेजो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरस सा रंग जसा झळकतो अर्षाचा भिंग जो बाळाजो जो, जो जसा झळकतो हर्षाचा भिंग जो बाळाजो जोरेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायान उठा खारीक खोबर साखर वाटा जो, जो जो बाळाजो जोरेजो ಸಾಳಾ ಜನಸಾಯ ಟಾಳೀ ಕೃಷ್ಣ ಜನ್ಮಲ ಯಮುನಾ ಸ್ಥಳೀ ಜೋ ಬಾಳಾ ಜೋ ಜೋರೆ ಕೃಷ್ಣ ಜನ್ಮಲ ಯಸ್ಥಳಿ ಜೋ ಬಾಳಾ ಜೋ ಜೋರೆ पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा、लिंबू नारळ देवीला फोडा ताण्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळाजो जोरेजो ताण्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळाजो जोरेजो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घालते वारा चला ये शोधा आपुल्या घरा, जो बाळाजो जोरेजो चला यशोदा आपुल्या गरा जो बाळाजो जोरेजो सातव्या दिवशी सख्वीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल येशोदा मांडीवर श्री कृष्ण डोल जो बाळाजो जोरेजो यशोदा मांडीवर श्री कृष्ण डोल जो बाळाजो जो, रे जो। आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलला गवळणी तीनशे साठ श्रीकृष्णाची पातात वाट जो बाळाजो जो श्रीकृष्णाची पातात वाट जो, जो।, पाता जो बाळाजो जोरेजो नवव्या दिवशी नववीचा फंद तान्या बाळाने घेतला छंद वसुदेवाचा सोडवावा बंद जो बाला जो बाळाजो जोरेजो वसुदेवाचा सोडवावा बंद जो जोरेजो जो दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेतीस कोटी देव मिळून येते उतरून टाकती मानिक मोती जो बाळा बाळाजो जोरेजो उतरून टाकती मानिक मोती जो जोरेजो अकराव्या दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती झोपले मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळाजो जोरेजो मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळाजो जोरेजो बाराव्या दिवशी बाराच नारी पाना बांधिला यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळाजो जो, जो, रे जो। त्याला लावली रेशमी दोरी जो जो बाळाजो जोरेजो तेराव्या दिवशी बोलली बाळी श्री जन्मला जन्मला स्थळी गवळणी संगे लावी तो खळी जो बाळाजो जो, जो, जो। गवळणी संगे लावी तो खळी जो बाळाजो जोरेजो चौदाव्या दिवशी तो गरजती शंकर पार्वती नंदीवर येती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळाजो जोरेजो बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जोरेजो पंधराव्या दिवशी नौबत वाजे श्रीकृष्णावरती घातला साज येशोदा मातेला आनंद आज जो बाळाजो जोरेजो यशोदा मातेला आनंद आज जो बाळाजो जोरेजो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळाजो जोरेजो श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळाजो जोरेजो धन्यवाद